सध्या या सोशल मीडियाच्या जगात ला मुलं मुली काय करतात माहिती आहे का? भरपूर जणांसोबत ओळख होते. काय फॉलो करायचं, मेसेज येतोय, विषय संपला. तू कुठं कुणाला भेटायचंय, कुणाला त्यांचं मन जाणून घ्यायचंय, ते कसं आहे, कुणाला कुणाचं बॅकग्राऊंड कुणाला माहीत असतंय घंटा. पण ह्याच्यात काय करतात माहिती आहे का, की जी व्यक्ती त्यांना किंमत देत नाही किंवा त्यांची काही ओळख नाही पाळख नाही, अशा व्यक्तींना ते चांगले होते. आणि यांच्या आजूबाजूला असणारे, यांना चांगलं समजणारे, यांचं काळजी घेणारे किंवा केअर करणारे माणसांना हे इग्नोर करायला लागते. का तर नवीन मित्र भेटला, नवीन मैत्रीण भेटली, चांगली गोष्ट आहे, वाईट नाही. संपर्क वाढले पाहिजेत, कॉन्टॅक्ट झाला पाहिजे, नवीन मित्र झाले पाहिजेत. पण ते सगळं करताना जुन्या मित्रांना विसरून कसं चाललं? आणि विसरायचं ज्यांना डायरेक्ट सांगायचं, डायरेक्ट सांगायचं की बाबा मला मेसेज करू नका किंवा कॉल करू नका. ते इग्नोर करायचं, एखादा मेसेज टाकायचा, गायब व्हायचं. This is not fair यार. कारण इथं कसं आहे माहिती आहे का, कुणापासून कुणाचं अडत नाही. पण काय असतंय, एखादी व्यक्ती मनापासून मैत्री करते, त्या व्यक्तीला ते वाईट वाटतं. तुम्ही बी त्यातच आहे. <laughs> वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण त्या व्यक्तीला जर आपली किंमत नसेल तर आपण का आपलं रक्त आटवायचं? हा.